नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. ग्रामीण भागामध्ये एक फार छान म्हण आहे, बाबाही गेल्या आणि दशम्याही गेल्या, हातातलं सगळं गेलं की ही म्हण आहे. त्याला सोफिस्टिकेटेड भाषेमध्ये म्हणतात, तेलही गेलं तूपही गेलं, हाती धुपाटणं आलं. आता या दोन म्हणी यावेळी तंतोतंत लागू पडतायत ते शरद पवारांना. ज्या शरद पवारांनी काँग्रेस फोडून राष्ट्रवादीचा स्वतंत्र गट केला आणि वेगळा पक्ष त्यांनी काढला, त्या शरद पवारांना आता हात चोळत बसण्याची पाळी आली. निवडणूक आयोगाने पक्ष व पक्षाचं चिन्ह दोन्हीही अजितदादांना देऊन टाकलंय. आता एकूण शरद पवारांची जी सगळी समर्थक मंडळी आहेत ती ओरडायला लागले, अहो ज्यांनी पक्ष स्थापन केला त्यांच्याकडूनच पक्ष हिरावून घेतला, अदृश्य शक्ती काम करते, तुम्हाला काही बडबड करायची तर करा, शिव्या सराप देऊन हे बदल होत नाहीत, कायदेशीरच लढावं लागतं. सर्वोच्च न्यायालयात तुम्हाला जायचं आहे ना, बिलकुल जा. सर्वोच्च न्यायालयाचा जो काही निकाल आला तो सर्वांना मान्य करावाच लागेल. होतंय काय आहे, निवडणूक आयोगाने त्यांची जी निरीक्षणं नोंदवलेली आहेत, शरद पवारांनी लोकशाही पद्धतीने पक्ष चालवायला पाहिजे होता, निवडणुका घ्यायला पाहिजे होत्या, त्या वेळोवेळी निवडणुका घेतल्या गेल्या नाहीत, पदाधिकाऱ्यांची निवड त्या पद्धतीनं केलेली नाही, स्वतःच्या मनाला वाटलं म्हणून पदाधिकारी नियुक्त केले आणि या कारणामुळे त्यांनी अडचणीत आले शरद पवार. आता झालंय कसं, विधिमंडळ सदस्य असतील यांची संख्या जी आहे ना ती अजितदादाकडे जास्त आहे, बहुमत अजितदादाकडे आहे. आता असं कुठे चालतं का, अशा प्रतिक्रिया व्यक्त होतात. एक उदाहरण सांगतो. काय आहे की आणीबाणीच्या काळामध्ये नरहर कुरुंदकरांनी सांगितलेला किस्सा आहे. लोकशाहीमध्ये डोके मोजतात, तिकडे दुसरं काही चालत नाही, कशी लोकशाही असते? ते म्हणाले की एकदा एका तलावामध्ये दोन राजहंस विहार करत होते. वरती एक दहा पंधरा कावळे आले आणि त्या कावळ्यांनी खाली येऊन त्या राजहंसाला म्हटलं, अरे कावळ्यांनो. ते राजहंस म्हणाले, आम्ही कावळे नाहीत, आम्ही राजहंस आहोत. ते म्हणाले, कोणी सांगितलं? आम्ही राजहंस आहोत, तुम्ही कावळे आहात.
घ्या, लोकशाही पद्धतीने निवडणूक होऊ द्या. ते राजहंस होते तरी देखील ते कावळे सिद्ध झाले आणि कावळे हे राजहंस सिद्ध झाले. मुद्दा काय की लोकशाहीमध्ये बाकी भाषा चालत नाही, तिकडे डोकेच मोजावे लागतात. मतदानामध्ये याच प्रक्रिया असतात आणि त्यामुळे भले आता शरद पवार गटांचे मुद्दे वेगळे असले, सर्वोच्च न्यायालयात ते दाद मागतील, पण आज घडीला शरद पवार पुरते अडचणीत आलेत. त्यांचं वय झालंय. सुप्रिया सुळे या आव आणून काहीही जरी भाषा वापरत असल्या तरी देखील आत्ताच्या स्थितीमध्ये शरद पवार हे पुरते अडचणीत आलेत. काय झालं बघा, चिंती परा तर येईल घरा अशी एक म्हण आहे. आपण आठवा, गोपीनाथ मुंडेंचं घर कोणी फोडलं? याच शरद पवारांनी घर फोडलं की नाही? धनंजय मुंडेंना त्यांनी फोडलं, राष्ट्रवादीत घेतलं, पुन्हा आमदार केलं, विरोधी पक्ष नेता केलं. तेव्हा आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या की ज्या गोपीनाथ मुंडेंनी शरद पवारांवरती आरोप केला, पंच्याण्णवच्या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्रभर संघर्ष यात्रा काढली, सळो की पळो करून सोडलं, सत्ता बदल केला, त्या गोपीनाथ मुंडेचं घर फोडलं, याचं त्यांना समाधान होतं. आता तुमचं घर फुटलं, दोष कोणाला देणार? हे दुसऱ्याचे घर फोडतायत. अरे आपण अगोदर केलं ना. आणि काय आहे, आता झालेल्या या जन्मातल्या पापाची फळं पुढच्या जन्मात भोगावी लागतील असं सांगितलं जात होतं. आता असं नाही. तूर्तदान महापुण्य, उदारदान पापन पुण्य. इथं केला इथंच फेडा. शरद पवारांना त्यांनी जे पाप केलं होतं ना, त्याची भरपाई इथल्या इथे करावी लागली. त्यांच्या डोळ्या देखतच त्यांचा पक्ष हा अजितदादाकडे गेलाय. त्यांच्या कृतीमुळे हे सगळ्या गोष्टी घडल्यात. वेळीच त्यांनी दक्षता घेतली असती तर असं झालं नसतं. सगळेजण सोडून गेलेत. आता म्हणजे ते जे लोक माझा सांगाती, फक्त लेक माझी सांगाती त्यांच्याकडे उरलेला आहे. काय आहे, अगदी वयस्कर मंडळी त्यांच्याबरोबर राहिलीत. आणि बघा आत्ताच्या ह्याच्यामध्ये पाच आमदार आणि एका खासदारांनी दोघांकडूनही प्रमाणपत्र दिलंय. आता जर पक्ष अजितदादाकडे गेला तर हे आमदार आणि उरलेला खासदार हे सरळ सरळ अजितदादाकडे जातील. मग राहणार आहे काय शिल्लक? दहा आमदार. ते भले जरी आव आणत असले, मी अमुक साली पाचच माझ्याकडे आमदार होते, पुन्हा मी पासष्ट संख्या केली, गेलं ना. तेव्हा तरुणपण वय होतं, शक्ती होती, तेव्हा तुम्ही केलं, तेव्हा जमलं म्हणजे आता जमेल असं नाही. आता एका अर्थाने आउटडेटेड झालेले आहेत आणि हे त्यांच्या कर्मामुळे झालं आहे. ह्याला दुसरं काही कारण नाही आहे. ते ज्या पद्धतीने वागले ना, करावे तसे भरावे याची पाळी शरद पवारवरती आली आहे. त्यांच्या राजकारणातले अनेक चांगले गुण आहेत, तो भाग स्वतंत्र वेगळा, पण आत्ता ज्या पद्धतीनं ह्या सगळ्या गोष्टी घडतायत त्याचं मात्र त्यांना पूर्णपणे त्यासाठी जे लागणार आहे ना ते खर्च करावा लागणार आहे. आता त्यांच्याकडचं भांडवल संपलेलं आहे आणि मग जितेंद्र आव्हाड असतील, जयंत पाटील असतील, हे बोलतायत उसनं अवसान आणून, फक्त तोंडात आहे. त्यांना पण कळायला लागलंय की किती अडचण आहे, पण आता त्यांना सोडता येत नाही. म्हणजे त्यांची अवस्था देखील खरं तर म्हणजे आपण सोडलं तर हातातून निसटून जाणार आहे आणि धरलं तर चावणार आहे, ही अवस्था त्यांची आहे, पण त्यांना काही करता येत नाही. आता इथून पुढे खरी मजा आहे. नवीन नाव, नवीन चिन्ह आणि त्याच्यानंतर मग मतदारांपर्यंत हे पोचणं. आगामी लोकसभा निवडणुकीत उबाठांना त्यांना स्वतंत्र नाव वेगळं, राष्ट्रवादीचं नाव वेगळं आणि चिन्ह वेगळं, आता हे सगळं घेऊन मतदारापर्यंत जावं लागणार आहेत. आणि त्यामुळे मतदानात फटका जर कोणाला बसणार असेल तर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गट. त्या सगळ्या ह्याच्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये आता काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढणार आहे. काय आहे की काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढती आहे, पण दुर्दैवाने काँग्रेसमध्ये एकमत नाही, नेते सगळे एकत्र नाहीत, त्यामुळे देवाला द्यायला आणि पदर नाही घ्यायला अशी अवस्था काँग्रेसची झालेली आहे. एकूण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्या पद्धतीनं दिवसेंदिवस घडामोडी घडतायत त्यातून बुडत्याचा पाय खोलात या पद्धतीनं शरद पवार आणि पर्यायाने महाविकास आघाडी हे दिवसेंदिवस अडचणीत जात आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.